झालं का नाही?
भारतीय जनता पार्टी
थांबा ना, थांबा.
सकाळपासून जिंतूर आणि इतर तालुक्यातून, जिल्ह्यातून सगळे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक पंचायत समिती, जिल्हा परिषद आलेले आहेत. जिंतूर तालुक्यामधून चार जण गटातून मीनाताई नानाभाऊ राऊत यांनी उमेदवारी मागितली. पंचायत समितीला सुद्धा जामगण आणि चारठाणागण बरीचशी मंडळी इच्छुक आहे. त्यांनी पक्षात काम केलं, अशा सर्वांना अपेक्षा आहे की उमेदवारी आम्हाला मिळायला पाहिजे. परंतु या जिल्ह्याच्या नेत्या विद्यमान मेघनादिदी साकोरे बोर्डीकर आणि या जिल्ह्याचे मार्गदर्शक आमचे आशास्थान माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशानंतर जे काही जाहीर होईल ते उमेदवार असेल, उमेदवार कोणी असेल, कमळ या निशाणीवर आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य कसे निवडून येतील, भारतीय जनता पार्टीचे पंचायत समितीचे सदस्य कसे
बोरीचे उमेदवार, फक्त उमेदवार, जिल्हा परिषद, पंचायत.
मला नानासाहेब दादा यांची मागणी त्यांनी केली, तसेच आम्हीही पंचायत समिती चार मागणीसाठी बरेच उत्सुक आहोत आणि आम्हाला पक्ष संधी देईल ही आशा आहे.
फक्त बोरी
काय आपण पंचायत समितीला उभे राहणार काय आपला भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आपण काय अजेंडा काय आपला काय
बोरीचे उमेदवार म्हणून उमेदवार जे इच्छुक उमेदवार.
तुमचं नाव सांगा आणि इच्छुक उमेदवार म्हणून सांगा. हा.
सांगा.
मुलाखत दिला.
हो.
अं, काय धन्यवाद. राईट.
इच्छुक उमेदवार म्हणून मी रवी बाबाराव मोरे देशमुख, भोगाव इच्छुक आहे आणि मागील दोन महिन्यापासून तयारीला लागलेलो आहे.
काय अजेंडा आहे आपला?
पहिला अजेंडा आहे माझा की बाबा शेतकऱ्याला पाणी कसं भेटेल, याच्यासाठी आम्ही पालकमंत्र्याकडे पाठपुरावा करत आहेत की जे येलदरीचा उजवा आणि डावा कालवा आहे ते उजवा कालवा झाला पाहिजे आणि त्याचं पाणी आपल्या जिंतूर तालुक्याला आलं पाहिजे. त्यात आमचे गावंसुद्धा येतात. त्याच्यानंतर भोगावमध्ये एक तलावासाठी जागा आहे, तर तीसुद्धा आम्ही दिदीला पत्राद्वारे पत्र देऊन, निवेदन देऊन कळवलेली आहे की एक पूर्ण बाजूला डोंगर आहे आणि त्या डोंगराला फक्त एक अडवायचं काम करायचे. ते जर अडवलं तर पुन्हा जास्तीत जास्त सिंचनाखाली आमच्या भोगावचा भाग येणार आहे. भोगावसहित बाचेगाव आलं, मानधानी आलं, रेपा आलं, हे तीन चार गावं त्या पाण्यामुळं चांगल्या प पद्धतीनं पाण्याखाली येतात.
इच्छुक उमेदवार हे साहेब, आता जे पक्षाचा आदेश राहील त्याला आम्ही डावलणार नाही. पक्षानं जे कोणी उमेदवार दिला फुल ताकदीनं आम्ही काम करणार आहे.
दराडे, भारतीय जनता पार्टीकडून भोगाव सर्कलमध्ये जिल्हा परिषद या उमेदवारीसाठी मी आज अर्ज केला आणि मुलाखत दिली.
चहा घेऊ ना, थांबा ना.
अर्ज यासाठी केला की मी मागील आठ वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं कार्य करीत आहे. मी भोगाव सर्कलमध्ये बूथ प्रमुख चिंचोली दराड्याचा व शक्ती केंद्र प्रमुख मागच्या आठ वर्षापासून आहे. मी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष मागच्या सहा वर्षापासून आहे व माझा अजेंडा हेच आहे, मला माझ्या पक्षश्रेष्ठीवर, माझ्या माझ्या नेत्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर व आमचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्यावर मी जे पक्षाशी मी एकनिष्ठ आहे आणि जे पक्षाची आयोय जो पक्षाचा आदेश येईल ते का पालन करून पक्षाचं काम करू करीत आहे, त्याची मला पोचपावती म्हणून मला भोगाव सर्कलची उमेदवारी मिळेल हा एक पूर्ण विश्वास आहे.
अ,
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. अं, आपण कुठून आलात आणि कुठल्या सर्कलमधून आज मुलाखत दिलेली आहे?
अ, मी सर्वांना सांगू इच्छितो, प्रथम मी परिचय देतो. मी ते उमेदवार म्हणून नाही तर मी भारतीय जनता पार्टीचा मानवत तालुक्याचा युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष आहे आणि मी माझा सर्कल केकरजवळा जिल्हा परिषद येतो. केकरजवळा जिल्हा परिषद असो, रामपुरी, ताडबोरगाव, अकोला हे चार जिल्हा परिषदेचे सर्कल येतात आमच्या तालुक्यामध्ये. तर चारही जिल्हा परिषदेच्या सर्कलमधून प्रचंड उत्साहाने भरपूर उमेदवारांनी मुलाखत दिली आहे. प्रचंड उत्साह उमेदवारांमध्ये दिसून येत आहे आणि इथे जमलेल्या कार्यकर्ते आपण बघू शकता, प्रचंड गर्दी कार्यालयाच्या बाहेर आहे. तर याच्यावरून आपण अनुमान लावू शकता की भारतीय जनता पार्टीकडून लढण्यासाठी कितीतरी उमेदवार आज रांगेत उभा आहेत. हे फक्त अं, पार आदरणीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या दूरदृष्टीने आणि विकास कामाच्या चाललेल्या अं, आढावामुळं हे आपल्याला चित्र आज बघायला भेटतंय. तर मला एक विश्वास आहे की अं, येणाऱ्या अं, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा जिल्हा परिषदेवर नक्कीच फडकवल्याशिवाय कार्यकर्ते शांत बसणार नाहीत असा विश्वास देतो आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने असंच जोमाने काम करत राहू. धन्यवाद.
पार्टीच्या वतीने मुलाखती घेण्यात येत आहे. आपण ही मुलाखत दिलेली आहे. आपलं सर्कल कुठलं आहे आणि आपण कुठल्या सर्कलमधून इच्छुक आहात?
मी पाथरी तालुक्यामध्ये कासापुरी सर्कल आहे, तिथून मी इच्छुक आहे जिल्हा परिषदसाठी. आतापर्यंत अं, तिथं उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची सत्ता असली, म्हणजे को- कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. तर ते बॅकलॉग पूर्ण भरण्यासाठी मी भाजप या पक्षाकडून उमेदवारी मागितली आणि भाजप पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मला उमेदवारी दिल्यास मी शंभर टक्के जिंकून येणार आणि कासापुरी सर्कलचा पूर्णपणे शंभर टक्के विकास करण्याचा प्रयत्न करणार.
तास रोड नाहीत, पाण्याची सुविधा नाही, कोणताही उद्योगधंदा नाही. पूर्णपणे पंधरा ते वीस वर्ष झालं पूर्णपणे भरमसाठ, म्हणजे असं कोणत्याही पद्धतीचा विकास नावाची गोष्ट नाही. विकास कामं करण्याचा प्रयत्न करणार, कारण की पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर आहेत, आदरणीय वरपुडकर साहेब आहेत, यांच्या सहकार्याने मी पूर्णपणे पाथरी तालुक्यातील कासापुरी सर्कलचा विकास करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल.
भाऊ, आज आपण ही मुलाखत दिलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आपलं सर्कल कुठला आहे आणि काय इच्छुक उमेदवार आहात आपण? काय
माझं पाथरी तालुक्यातील नकाते हदगाव हे जिल्हा परिषद सर्कल असून मी भारतीय जनता पार्टीतर्फे आज भारतीय जनता पार्टी कार्यालय परभणी येथे व आमच्या नेत्या म- मेघनादिदी बोर्डीकर, जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आदरणीय व- सुरेशराव वरपुडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहकार्याने जर मला जिल्हा परिषद लढवण्याची संधी मिळाली तर मी दोन हजार तेरा पासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय स अ, सदस्य असून व आरोग्य क्षेत्रामध्ये दोन हजार तेरा पासून आज जवळजवळ तेरा वर्ष झालं मी अ, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. हजारो रुग्णांचे ऑपरेशन केलेलं आहेत. मुंबई, पुणे, अ, नाशिक, ठाणे या ठिकाणी विविध आजाराचे दहा हजारापासून ते पार वीस लाखापर्यंतचे ऑपरेशन विना मोफत, कोणाला एक रुपया न लागता आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तर माझी इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला एकदा संधी द्यावी.
भाऊ, काय सांगणार?
थोडंसं डाऊन.
आज मुलाखत दिली आपण, काय सर्कल, कोणतं सर्कल आहे सांगा.
सर्वांना पहिले जय श्रीराम. आमचं ताडवरगाव सर्कल असल्यामुळं पंचायत समितीसाठी अं, माझी मिसेस भारती विठ्ठल गायकवाड हिचा आज इच्छुक उमेदवार म्हणून नाव दिलेले आहे. सर्वांची इच्छा आहे, आमच्या गाववाल्यांची पण. आणि विशेष म्हणजे हे भारती विठ्ठल गायकवाड हे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत भटके आघाडीचे, भाजपचे नऊ दहा वर्षापासून या कार्यकर्ते पण आहेत. आता शेवटी कसं असतंय, आता हे शेवटी पक्षाने जर न्याय दिला तर अं, इच्छुक म्हणून फॉर्म नॉमिनेट केलेला आहे, भरलेला आहे फॉर्म. आता बघू पुढे. समाजकार्य बऱ्याच दिवसांपासून आम्ही करत असतो आणि विशेष म्हणजे आम्ही दोघे हे पक्षाशी निगडीत, दोघे पण पक्षाचे काम करत असतो, नवरा बायको. असं नाही की अं, फक्त तिच्या तिला काय अनुभव नाही, काय नाही, तिलाच एकटीलाच अं, समोर केले असं काय नाही. पण आम्ही भरपूर दहा पंधरा वर्षापासून अं, पक्षासोबत आहोत आणि आमचे सिनियर आमचे हरिभाऊ निर्मळ यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आतापर्यंत. असे गाववाल्यांची आणि भाऊंची पण सर्वांची इच्छा आहे की फॉर्म पंचायत पंचायत समितीसाठी भरावा म्हणून. आता पुढं आता काय पक्ष न्याय देतोय ते पक्ष जसं म्हणेल तसं आम्ही काम करू.
परभणी जिल्ह्यातील रामपुरी सर्कल या मंगरुळ गणातल्या पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे.
याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर आणि आपल्या जिल्ह्याचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर, तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेशरावजी भुमरे आणि आमचे नेते माझे मार्गदर्शक सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक घराघरात पोहोचण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये मंगरूळ पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे. भाजपाच्या विकासाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या प्रमुख म्हणजे निवडणूक लढविण्याच्या इच्छेच्या प्रमाणे सांगू इच्छितो मी की आपल्या जनतेच्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, रस्ते असो किंवा रोजगार असो, आरोग्य असो, या सर्व सोयी सुखसुविधाचा मूलभूत गरजांच्या या मागणीनुसारच मी ही निवडणूक लढविण्याच्या विचारामध्ये आहे.
आज अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या अ, अ, झोऊ घातलेल्या जे इच्छुक उमेदवाराचे आज इथं आदरणीय सुरेश भाऊ घुमरे यांच्या कार्यालयामध्ये मुलाखती झाल्या. अ, मी रेणुकादास वसंतराव देशमुख, राहणार गुंज खुर्द, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून अ, काम करत आहोत. माझी पत्नी सो मोनिका रेणुकादास देशमुख हे बाबळगाव जिल्हा परिषद मधून पंचायत समिती गणामध्ये इच्छुक आहे. आम्ही आता बऱ्यापैकी आम्ही मुलाखत दिल्या आणि विशेष म्हणजे का काल नुकत्याच झालेल्या ज्या अ, महानगरपालिका आहे, त्या महानगरपालिकेला देव देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे घवघवीत यश आणलं आणि त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ घुमरे यांनी सदोदित प्रयत्न करून या जिल्ह्याला एक चांगलं एक वातावरण भारतीय जनता पार्टीसाठी एक तयार केलंय. आणि येणारा जे काळ आहे, नक्कीच आम्ही सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ पूर्ण जे, जे आमचे जे बाबळगाव सर्कल असू, या पूर्ण चोपन्न पैकी पूर्ण जे जागा आहेत, या भारतीय जनता पार्टी निश्चित आपल्या ताब्यात घेईल व घवघवीत यश निर्माण करील. आणि ज्या पंचायत समितीला जे आमचा जे अजेंडा आहे की जे जे गोरगरीब गोरगरिबाचे जे काम आतापर्यंत आदरणीय फडणवीस साहेब असो, देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा मोदी साहेब असो, यांनी यांनी जे जे सांगितलंय की खालच्या लो लोकापर्यंत जो अंतुल अंतुलात म्हणजे ग्रामीण भागातला लहानातल्या लहाना घटकापर्यंत जो जाऊन प्रत्येकाचा जो विकास करील, त्या विकासाला आमचं मत आहे. आम्हाला बीजेपीला कोणी नाव ठेवू, पण आम्ही कामावर फोकस केलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो की आमच्या पालकमंत्री मेघनाताई दिदी असो, या प्रत्येक वेळेस रात्रीच्या दिवसू दिवस करून त्यांनी केले. पहिले परभणी जिल्ह्यामध्ये झेंडा मंत्री होते, पण आज परिस्थिती अशी झाली की प्रत्येक पालकमंत्री हे आमच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री न दाखविता एक साध्या सर्वसामान्य जनतेपर्यंत महिलांचं कार्य त्या पार पडतात.